नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत आणि कला हे सोफ्यावर बसलेले असतात, परंतु दोघांना आबांनी एकाच रूममध्ये झोपायला जायला सांगितलेले असते. तर अद्वैत म्हणतो की केला का विचार, आपण असे किती वेळ येथे बसून राहणार, शेवटी झोपावे तर लागेलच ना, आणि तसंही मला उद्या खूप कामं आहे. तर कला म्हणते की हो, तू तर खूपच बिझी आहे, तुला खूप कामं असतील, माझं आहे, हा बेड माझा आहे आणि हे सर्व बोलण्याचे कष्ट मी चांदेकर तुझे वाचवले, त्यामुळे तू जा आणि आता तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, मी माझे काहीतरी मॅनेज करते. तर अद्वैत लगेच रागाने म्हणतो, जा तू तुझ्या खोलीमध्ये, हे सांगणारी तू कोण आहेस? तेव्हा कला म्हणते की खरं तर येथे बसून माझी पाठ पुन्हा दुखायला लागते की काय असे वाटायला लागले, मला आत्ताच्या आत्ता गादीवर आडवे पडायचे, कुठल्याही वादात न पडण्याची झोपायची गरज आहे, त्यामुळे तू जा तुझ्या खोलीमध्ये जाऊन झोप, मी येथेच झोपते, काहीतरी मॅनेज करावे लागेल, दुसरे कोणतेही ऑप्शन आपल्याकडे नाही. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो, तू येथे झोपणे हा तुझ्याकडे ऑप्शन नाहीच. तेव्हा कला म्हणते की अरे तू माझी काळजी करू नकोस. तर अद्वैत म्हणतो की मी तुझी काळजी वगैरे नाही करत, आबांनी काय सांगितले हे तुझ्या लक्षात तर आहेच ना, ऐकलेस ना चांगले, त्यांना जर कळले तू रात्रभर येथेच झोपली होती तर ते उद्या मला नक्की ओरडतील. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, अशी बडबड करण्यापेक्षा नक्की काहीतरी उपाय तरी सुचवू, आणि मी काय करावे अशी तुझी अपेक्षा आहे ते सांग अगोदर. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबांनी सांगितले अगदी तसेच. तर कला म्हणते की काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की अजिबात आता नाटकं करू नकोस आणि आता एकही प्रश्न न विचारता तू रूममध्ये चल. कला म्हणते की अरे पण स्पष्टपणे बोल जरा. तर अद्वैत म्हणतो की मी तुला सांगितले होते ना प्रश्न करू नकोस, गुपचूप तू रूममध्ये झोपण्यासाठी चल. तेव्हा कला म्हणते की अरे जर हे तुम्हाला व्यवस्थित नीट सांगितले असते तर आता जास्त झोप मिळाली असती, आणि तसेही चांदेकर तुझ्याबरोबर वाद घालण्यासाठी मला अजिबात आवडत नाही. तेव्हा अद्वैतला मात्र हसू येते आणि तो हसत विचारतो की काय काय म्हटली तू, उंदराने खरंच तुझी झोप मोड आली, मग तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय, त्यामुळे चल आता, नाहीतर मी तुला इथे बसून ठेवले याचे बिल सुद्धा तू माझ्यावर फाडशील. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे चल आता, आणि एक मिनिट मी जे सांगते की आजोबांनी सांगितले म्हणूनच मी तुझ्या रूममध्ये झोपण्यासाठी येते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू सुद्धा इतकेच लक्षात ठेव की आबांनी सांगितले म्हणूनच मी तुला माझ्या रूममध्ये घेऊन जातो, आणि चल आता म्हणून रागाने अद्वैत पुढे जातो आणि कला सुद्धा मागे रूममध्ये झोपण्यासाठी जाते. तर इकडे रजनीला काही कलाच्या काळजीने झोप लागत नाही, तिची इकडे तिकडे ह्या कुशीवरून त्या कुशीवर चुळबुळ सुरूच असते. तेव्हा श्रीकांतला मात्र राग येतो आणि तो रागाने म्हणतो की अगं रजनी झोप, एकतर अगोदरच झोप त्या मुलीमुळे उडाली. तेव्हा रजनी म्हणते की आओ आपण आपल्या रूममध्ये सर्वजण शांत झोपलो आणि ती बिचारी कला कुठे झोपली असेल, एक दिवस जर ती आपल्या रूममध्ये झोपली असतील तर काय बिघडले असते. तेव्हा श्रीकांत रागाने म्हणतो की अगं ती हॉलमध्ये झोपेल. तर रजनी म्हणते की आओ तिची कंबर दुखते, त्या हॉलच्या सोफ्यावर झोपूनच तिची कंबर आणखीन भरली होती. तर श्रीकांत रागाने उठतो आणि रजनीला म्हणतो की काय ग त्या सोफ्यावर बिचाऱ्या त्या कलाची कंबर म्हणजे लचकली आणि तू त्याच सोफ्यावर मला झोपण्यासाठी सांगते, पटते का हे तुला? तर रजनीसुद्धा उठते आणि अहो मी तुम्हाला केव्हा म्हटले, कुठे म्हटले की तुम्ही सुद्धा त्या सोफ्यावर जाऊन झोपा म्हणून? तुम्ही एक दिवस सोहमच्या रूममध्ये झोपला असतात तर. तेव्हा श्रीकांत म्हणतो की मी झोपतो का कधी सोहमच्या रूममध्ये? मला माझ्याच रूममध्ये झोपायला आवडते. आणि तुलाही माहीत नाही का किती वर्ष झाली लग्नाला? आणि हे बघ रजनी, मी तुला पुन्हा एकदा सांगतो की वहिनीला ती मुलगी नाही आवडत, पण तुझे मात्र तेच तेच सुरू असते आणि जेव्हा वहिनीच्या समोर असते तर तुला अगदी उतेत असतो. तेव्हा रजनी म्हणते की अहो तसे काही नाही, कला आल्यापासून स्टोरूममध्ये झोपते. तेव्हा श्रीकांत म्हणतो की एक काम कर, तू सुद्धा तिच्याबरोबर झोपण्यासाठी स्टोरूममध्ये जा, कारण तिच्या पावलावर पाऊल ठेवून तू माझ्याबरोबर बोलतेस ना, मग जा तू तिच्याबरोबर झोपण्यासाठी. आणि श्रीकांत रागाने परत झोपतो. तेव्हा रजनीला मात्र खूप वाईट वाटते आणि रजनी शेवटी सु-, सुद्धा नाईलाजाने झोपते. त्यानंतर इकडे काजल ही घराच्या बाहेर येते आणि तिला समजते की हे सर्व झोपलेले दिसतात, मग आता आपण आतमध्ये कसे जायचे? मी एक काम करते, सिक्युरिटी गार्डला म्हणते की ताईलाच बाहेर माझ्याकडे पाठव म्हणून. आणि परत तिच्या डोक्यात येते की नाही नको, कारण त्या सिक्युरिटी गार्डने ताईला सांगण्याऐवजी त्या, अ, जाजी चांदेकरला जर सांगितले तर अवघड होईल आणि उगाच बाहेर येईन आणि राडे घालेन. अभ्यास तर माझा बाजूला राहीन, उलट माझी शाळा तो घेईल. नेमकं आता मी काय करू? ही लढाई तर मला गनिमी काव्याने जिंकावी लागेल, म्हणून नेहमीच्याच मार्गाने गेलेले बरे राहील म्हणून काजल तिकडून जायला निघते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला हे दरवाजात येतात. तर अद्वैत विचार करतो की या आती आगाऊबरोबर मला माझी रूम शेअरच करावी लागेल. तेव्हा कलासुद्धा म्हणते की मनात की मला आज या आती आगाऊबरोबर झोपावे लागेल. अद्वैत मनात म्हणतो की मला कधीच वाटले नव्हते की हा सुद्धा दिवस मला बघावा लागेल, हिला माझ्या रूममध्ये घेऊन यावे लागेल, पण दुसरे तर काही ऑप्शनच नाही, शेवटी हिला आतमध्ये घेऊन जावेच लागेल. तेव्हा कला अद्वैतकडे बघत म्हणते की सगळीकडे याला फक्त माझे माझे दिसत असते आणि या रूममध्ये सुद्धा मला तेच ऐकावे लागेल, पण दुसरा सुद्धा काही उपयोग नाही, म्हणून ती, अ, आगाऊ असा शब्द म्हणते. तर अद्वैत तिच्याकडे बघत म्हणतो की आती आगाऊ. मनात हे सर्व बोलून ते एकमेकांकडे बघू लागतात आणि रूममध्ये येतात. तर अद्वैत लगेच घाईने बेडवर येतो आणि लगेच झोपत झोपतो आणि बेडवर आता मी झोपलो त्यामुळे मी आता झोपलो असे तो कलाला म्हणतो आणि गुड नाईट करतो. तेव्हा कला म्हणते की काय रे उठ, ही काय पद्धत आहे, तू एकटा नाहीस रूममध्ये आणि असा भस्कनी गेला आणि बेडवर काय पडलास रे? अरे चांदेकर, मी सुद्धा खोलीमध्ये आहे ने. चांदेकर तू शिष्ट आहे. तर शिष्ट ऐकल्यानंतर लगेच अद्वैत उठतो आणि काय शिष्ट म्हणून अद्वैतला खूप राग येतो. तर कला म्हणते की हो, मी तर तुला आत्ता खूप हाका मारत होते तर तू दुर्लक्ष करत होता. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी काय ऐकायचे आणि काय नाही ऐकायचे हे मी माझे ठरवणार, आणि उलट माझ्याच रूममध्ये आली आणि मला शिष्ट म्हणणारी तू कोण? कला म्हणते की हे बघ, तुला जे ऐकायचे असेल तेच तू ऐक, मला बोलून दे, तू मात्र मध्ये मध्ये बोलू नकोस, हे तुला कळले का? मला असे म्हणायचे होते की एरवी तू इतका शिष्टाचार पाळतो, पण आत्ता तुझ्या खोलीमध्ये एक पाहुणी आली, मग ती उभी असताना तू असा वागतोस का? खरंच फार वाईट. आणि उद्या जर आजोबांना कळले की तू माझ्याशी असा वागला रूममध्ये तर त्यांना काय वाटेल? तेव्हा आदित म्हणतो की आपल्या रूममधील गोष्टी बाहेर न्यायची तुला गरज नाही. तेव्हा कला म्हणते की काय आपली रूम वा? तर आदित म्हणतो की उगाच शब्दात तू पकडू नकोस, मला माहिती सुद्धा आहे की तुझा प्लॅन काय आहे, तू मुद्दा मला उचकवणार, मी चिडून उठणार, मग तू संधी साधून बेडवर झोपणार आणि मला असे म्हणणार की बघ आता तू काय करायचे ते. तेव्हा कला लगेच टाळ्या वाजत म्हणते की वा चांदेकर, तू तर खूपच हुशार आहेस रे, पण तुझ्यासारखे मला लहान मुलांसारखे भुज्जा भुज्जा खेळण्यात काही इंटरेस्ट नाही. तसंही मला या गादीवर झोपण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आणि ठीक आहे, तू जर मला विचारले असते तर तुझ्या स्टेटसला ते शोभले सुद्धा असते. तेव्हा आदित म्हणतो की माझ्या स्टेटसची काळजी करायची तुला काही गरज नाही, तुला माझ्या रूममध्ये येऊन दिले त्यातच समाधान मानून घे. तेव्हा कला म्हणते की thank you, आणि आता जरा तू बाहेर जा. तर आदित म्हणतो की मी? तेव्हा कला म्हणते की हो, मला कपडे बदलायचे म्हणून मी तुला पाच मिनिट बाहेर जाण्यासाठी सांगते. तेव्हा आदित म्हणतो की कपडे बदलायचे, झोपताना मात्र तू हीच साडी नेसत असते, मग आता कशासाठी चेंज करते? तेव्हा कला म्हणते की त्याच्याशी तुझे काय घेणे देणे. तेव्हा अद्वैत बेडवर पुन्हा झोपतो आणि तुला चेंजच करायचे ना, मग बाथरूममध्ये जा आणि चेंज कर असे रागाने कलाला म्हणतो. तेव्हा लगेच कला म्हणते की अरे चांदेकर. तर अद्वैत पुन्हा रागाने उठतो आणि आता काय असे विचारतो. तेव्हा कला म्हणते की अरे एक अडचण आहे. तर अद्वैत म्हणतो की मला तर असे वाटले होते की तुझ्याकडे अडचणीचे भांडार असेल. तेव्हा कला पुन्हा रागाने म्हणते की झाले का तुझे, बोलू का मी? तेव्हा कला म्हणते की अरे माझे कपडे तिकडे खाली खोलीतच राहिले. तर अद्वैत म्हणतो की अगं जा मग घेऊन ये. कला म्हणते की नाही रे, मी नाही जाऊ शकत. अद्वैत हसून म्हणतो की घाबरट कुठली. तर कला म्हणते की घाबरते मी, आणि तू आहे ना इतका शूरवीर चांदेकर, मग तू दे माझे कपडे आणून इकडे. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी कशाला जाऊ, त्याची काही गरज नाही, उद्या आपण रघुला सांगू, तो नक्की आणून देईल. तेव्हा कला म्हणते की नाही, मी या साडीवर नाही झोपू शकत, या साडीवरून उंदीर गेला, मला कसं तरी होते. अद्वैत रागाने म्हणतो की खरंच काय कटकट आहे, जरासुद्धा तू सुखाने झोपून देत नाही. तेव्हा कला म्हणते की अच्छा, म्हणजे मला खरे कारण समजले की तू उंदराला घाबरतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी तुला तसे म्हटलो नाही की मी उंदराला घाबरतो म्हणून. तेव्हा कला म्हणते की अरे तू नाही घाबरत, मग अर्ध्या मिनिटासाठी तरी खाली चल. अद्वैत रागाने उठतो आणि काय कटकट करतेस ग तू, आणि कलाबरोबर तो खाली येतो. त्यानंतर इकडे नयना ही आरशासमोर तयार होत असते आणि राहुलला विचारते की राहुल खरंच मी खूप जाड दिसते का रे? आणि बबुडी अरे माझ्याकडे बघ ना. तेव्हा राहुल म्हणतो की अगं बबुडी म्हणजे काय, तू नीट बोल जरा माझ्याशी. तेव्हा नयना ही लाजत म्हणजे लाडात म्हणते की अरे न्यू जे कपल असतात ना ते लाडामध्ये असेच एकमेकांना बोलत असतात, आणि मी तर तुला वेगळाच प्रश्न विचारला होता, मग सांग मी जाड झाले का? कारण अगोदर हा शर्ट मला खूप लूज होत होता आणि आता तर खूप टाईट होतो. राहुल रागाने म्हणतो की नयना मग मी काय करू? तेव्हा नयना म्हणते की हे बघ, लग्नाच्या वेळेस मी खूप स्वीट सांगले त्यामुळे माझे पोट जरा थोडेसे वाढले, पण ते काही नाही. आता उद्यापासून तू बघतच राहा, मी जसे ट्रीस डाएट सुरू करणार. मला माझी फिगर वगैरे खराब झालेली अजिबात आवडत नाही, त्यामुळे डाएट is must. मग तू बघतच राहा. तेव्हा राहुल लगेच उठतो आणि एक मिनिट, तू आत्ता काय म्हटली? तर नैना लगेच लाजत म्हणते की बबुडी. राहुल म्हणतो की अगं ते नाही, डाएटबद्दल काय म्हटलीस? अरे उद्यापासून मी झिरो कप्स डाएट सुरू करणार. तर राहुल म्हणतो की अगं पण नैना, तुझ्या पोटात तर बाळ आहे, तू तर दिवसातून तीन चार वेळेस पोटभर वेळेत जेवायला हवे, मग हा डाएटचा विचार तुझ्या मनात कुठून आला? ते ऐकून नैनाला तर खूपच धक्का बसतो आणि ती घाबरते. तर राहुल म्हणतो की नैना, मी काय ऐकतो, तू नक्की प्रेग्नेंट आहेस ना? मग वजन तर वाढणारच आणि मी कुठल्याही प्रेग्नेंट बाईला तिच्या डाएटबद्दल इतके कॉन्शियस असलेले नाही पाहिले. हेल्दी फूड वगैरे ठीक आहे, परंतु पण झिरो कार्ब्स. तेव्हा नैना लगेच लाडाने राहुल जवळ येते आणि बबुडी, खरंच तू किती काळजी करतो रे माझी आणि आपल्या बाळाची, आणि आपल्याकडे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये खूप खायला लावतात, मग पुन्हा माझी फिगर बिघडणार, पण काही झाले तरी मला माझी फिगर नाही खराब होऊन द्यायची आणि मी आपल्या बाळाला त्रास होईल असं डाएट कसे करेल? आणि मी परवाच नेटवर एक डाएट बघितले, त्या डाएटला प्रेग्नन्सी डाएट असे म्हणतात, मग तेच मी करणार. तेव्हा राहुल म्हणतो की ओके, आणि तो बाहेर निघून जातो. तर नैनाच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे काजल ही चांदेकरांच्या घरामध्ये आता नेमकं कसे घुसायचे आणि कलाला कसे भेटायचे या विचाराने ती एका भिंतीवर चढते आणि त्या भिंतीवरून ती खाली उतरत असते. तेवढ्यात लगेच सोहम हा तेथेच गाणे ऐकत मस्त इकडे तिकडे फिरत असतो आणि त्याचे लक्ष काजलकडे जाते. तेव्हा सोहमला वाटते की नक्की कोणीतरी चोर आहे, म्हणून तो एका झाडामागे लपतो आणि आपल्या अंगातील कोट काढून तो काजलच्या अंगावर टाकतो आणि जोरात अशी चोर चोर म्हणून तिच्या पाठीमध्ये धपका बसवतो. तर काजलला खूप त्रास होतो आणि काजल ही आपल्या अंगावरील काढून सोहमवर खूप रागवते. तेव्हा सोहम सॉरी सॉरी बोलत असतो. तर काजल म्हणते की पूर्ण माझ्या पाठीची तू वाट लावली. सोहम म्हणतो की अगं पण चांगली गोष्ट आहे, तू कलावहिनींची बहीण शोभतेस, तिच्यासुद्धा पाठीमध्ये दुखत होते. तेव्हा काजल म्हणते की गप्प, असा एक रट्टा देईल मग तुला कळेल. तर सोहम पुन्हा सॉरी म्हणतो. आणि अजून एक चांगली गोष्ट आहे की मला एक कळले की तू कायम मुलींसारखी दिसत नाही, परंतु तू तर मात्र किंचाळलीस की मुलींसारखी. आणि तो काजलची पुन्हा ॲक्टिंग ओरडून दाखवतो. तेव्हा काजल म्हणते की काय रे, काही काय बोलतोस, आपण मुलींसारखी कधी किंचाळलो नाही. सोहम म्हणतो की मी रेकॉर्डिंग करून ठेवायला हवी होती. तेव्हा काजल म्हणते की त्यात काय इतने हसण्यासारखे झाले, तर की पहिल्यांदा तू मुलींसारखी इतकी ओरडली म्हणूनच. तेव्हा काजल म्हणते की हे बघ सोहम, एकतर माझे अगोदर डोके फिरलेले आहे, तू आणखीन फिरू नको, कारण माझी बॅलन्स शीट ही टॅली होत नाही. तेव्हा सोहम म्हणतो की अगं मग ऐन पै परीक्षेच्या वेळीस आणि तू इतक्या वर्षभर काय केलेस? तर काजल म्हणते की हे बघ, तू आईसारखे मात्र बोलू नकोस, तुला माहिती नाही की लहानपणापासून कलाताई माझा अभ्यास घेते, कळले का? म्हणून तर मी इकडे आले आणि तिने मला समजवले नाही तर मला काहीच समजत नाही.
त्यामुळे तू आता पटकन एक काम कर, मला कलाताईकडे लगेच घेऊन चल, म्हणजे मला तुझी कंप्लेंटसुद्धा लगेच करता येईल आणि माझा अभ्यास पण. आणि ती सोहमला चल म्हणत असते. तर सोहम म्हणतो की कलाताईला आज भेटणे मात्र खूप कठीण आहे आणि उद्या तुझ्या पेपरचे सुद्धा कठीणच आहे. काजल विचारते की काय रे काय झाले? तर सोहम म्हणतो की कलाताईला भेटणे कठीणच आहे आणि तिला भेटण्यासाठी आज मात्र मी तुला परमिशन देऊ शकत नाही. तेव्हा काजल म्हणते की तू मगाशीच हे सर्व सांगितले, मग आता पुढचे बोल. तेव्हा सोहम सांगतो की आज पहिल्यांदाच कला वहिनी आणि अद्वैत दादा एका रूममध्ये राहणार. ते ऐकून काजलला तर आनंद होतो. त्यानंतर इकडे अद्वैत कलाला घेऊन तिच्या रूमकडे येतो आणि तिला म्हणतो की चल तू पटकन आतमध्ये जा, कपडे पटकन बॅगमध्ये भर आणि पटकन बाहेर ये. कला म्हणते की बापरे एकटी, मी एकटी आतमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे काय, मग कोण जाणार? तर कला म्हणते की अरे तू सुद्धा सोबत चल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी आणि तुझी रूम, तुझी बॅग, तुझे कपडे मग तूच घेऊन ये. कला म्हणते की अरे चांदेकर, मला खोलीत जाण्याची भीती वाटते म्हणून तुला मी सोबत घेऊन आले, चल आता जिना उतरण्याची भीती वाटते म्हणून नाही. अद्वैत म्हणतो की हे बघ जरा आतीच होते तुझे, उगाच तू टाइमपास करू नको, मला झोप येते आता. कला म्हणते की अरे मला सुद्धा झोप येते, मग चल पटकन आटपूयात. अद्वैत म्हणतो की कशी आहेस ग तू, एक साधे काम सुद्धा तुला जमत नाही, एवढासा उंदीर आहे आणि त्याला इतके घाबरण्यासारखे काय, घाबरगुंडी कुठली. तेव्हा कला म्हणते की हे बघ मी घाबरते हे कबूल तरी करते, ठीक आहे मी जाते एकटी, पण तू बाहेर लक्ष ठेव. असे बोलून कला रूमचा दरवाजा उघडायला लागते आणि परत थांबते. त्यानंतर इकडे सोहम काजलला सांगत असतो की अगं कला वहिनीच्या रूममध्ये उंदीर घुसला, त्यामुळे आबांनी तिला अद्वैतच्या रूममध्ये राहण्यासाठी सांगितले, मग आज कलावहिनी अद्वैत दादाच्याच रूममध्ये राहणार. तेव्हा काजल खुश होऊन म्हणते की हे बघ ही तर खूपच मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, खरेबाईला जर सांगितले त्या तर फुलंसं नाचायलाच लागतील. तेव्हा सोहम म्हणतो की त्यांना नाचून दे, परंतु तुझी काही बॅलन्स शीट काही टॅली होणार नाही. तेव्हा काजल म्हणते की अरे यार तो तर लोचा आहे, तू कशाला आणखीन आठवण करून दिलीस. सोहम म्हणतो की एक काम कर, तू तुझी बॅलन्स शीट मला दे, मी बघतो टॅली होते की नाही. काजलला हसू येते आणि तू चित्रकार आहे, तुला काय वाटलं की बॅलन्स शीट टॅली करणे इतके सोपे असते? लाल रंगामध्ये निळा रंग मिसळला की झाला हिरवा रंग, इतके सोपे नाही ते. तेव्हा सोहम म्हणतो की गुंड्या हे बघ, हिरवा रंग तयार करण्यासाठी लालमध्ये पिवळा नाही तर निळ्या रंगामध्ये पिवळा रंग मिसळायचा असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू चित्रकलेबद्दल इतके ज्ञान तर दाखवलेच, तर माझं एक चित्र अपूर्ण आहे, ते चित्र तू पूर्ण कर, तुझी जी बॅलन्स शीट आहे ती मी टॅली करून दाखवतो, मग डील का? तर काजल म्हणते की मी चित्र, तर सोहम म्हणतो की हो कलाताईची बहीण असल्यामुळे तुला सुद्धा चित्र येतच असेल. आणि सोहमच्या हातामध्ये हात देत ती सुद्धा डील करते. त्यानंतर इकडे कला घाबरतच दरवाजा उघडते आणि दबक्या पावलाने ती बॅगजवळ येते. अद्वैत म्हणतो की अगं घे पटकनी. तर कला घाबरतच बॅग उचलते आणि जोरात ती पुन्हा उंदीर पाहून घाबरते आणि किंचाळते. तर अद्वैत घाबरतच आतमध्ये येतो आणि काय असे ओरडतो. तेव्हा लगेच कला त्याच्या पायावर बॅग टाकून देते. तर अद्वैतच्या पायाला खूप लागते आणि जोरात तो आई गं असे ओरडतो. तर कला म्हणते की सॉरी. तर अद्वैत रागाने म्हणतो की काय सॉरी, डोकं फिरले का तुझे? एकतर तुझ्यासाठी रात्रीचं मी खाली आलो आणि तू माझ्याच पायावर बॅग टाकली. तेव्हा कला म्हणते की अरे उंदीर होता म्हणून बॅग पडली, मी टाकली वगैरे नाही, सॉरी, लागले का खूप? तर अद्वैत म्हणतो की राहून दे आता. म्हणी खूप लागले का? आता तुझे जे घ्यायचे होते ते झाले ना घ्यायचे, काही राहिले तर नाही, परत खाली तर यायचे नाही ना, परत मला पुन्हा कटकट नकोय. तेव्हा कला म्हणते की चल आता. अद्वैत बाहेर जात म्हणतो की चल आता. तर कला विचार करते की कसलं आहे, मला असे वाटले होते की हा बॅग घेईन. कला बॅगकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला म्हणते की मला झोप येत नाही. तर अद्वैत रागाने उठतो आणि झोप ना असे कलाला म्हणतो. तर कला म्हणते की अरे गादी कुठे आहे? तर अद्वैत म्हणतो त्या गादीच्या ऐवजी तुलाच तिकडे राहायला हवे होते. तर कला म्हणते इच्छा तर माझी खूप आहे की तुला त्या खोलीमध्ये बंद करायला हवे. तेव्हा कला आणि अद्वैत पुन्हा गादी नेण्यासाठी रूममध्ये येतात. तर कला गादी ओढत असते. तर अद्वैत लगेच बाहेरून रूम लावून घेतो. तेव्हा कला खूप घाबरते आणि अद्वैत मला भीती वाटते असे अद्वैतला म्हणू लागते. तर अद्वैत म्हणतो तू मला रूममध्ये बंद करणार होती आणि दार लावणार होतीस ना, मग आता बस आत. आणि त्याच वेळेस कलाच्या पायाजवळून उंदीर जातो. तर कला खूप घाबरते आणि जोरात किंचाळू लागते. तर अद्वैत लगेच दरवाजा उघडतो. तेव्हा कला लगेच अद्वैतच्या मिठीत येते आणि अद्वैत आणि कला एकमेकांच्या मिठीत पडतात. तर अद्वैत कलाकडे बघत असतो. तेव्हा कलाने अद्वैतचा शर्ट पकडलेला असतो आणि हळूच आपले डोळे उघडून ती अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत अगदी रोमांटिक होऊन. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.